हॅलो, नमस्ते. आज मी इथे बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी, ती पण सात्रळ स्टाईल, म्हणजे माझ्या गावाकडे अशा पद्धतीने बनवली जाते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे भाजलेले शेंगदाणे, गावरान लसूण, हिरव्या मिरच्या, मीठ आणि खलबत्ता. कारण खलबत्त्यात ठेचून चटणी बनवले की त्याची टेस्ट अगदी वेगळीच लागते, म्हणजे खूप छान लागते. आणि झणझणीत बनवायची असेल तर मिरच्यांचं प्रमाण जास्तच ठेवा. इथे साधा लसूण पण चालतो, पण माझ्याकडे गावरान लसूण होता म्हणून मी गावरान घेतलाय. बत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि छान चेचून घ्यायच्या. चेचण्यासाठी मीठ टाकलं की लवकर बारीक होतात. त्यानंतर हा लसूण टाकायचा आणि छान ठेचून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे खाताना चव छान लागते. आणि परत लसूणमध्ये मीठ पण टाकायचं आहे, म्हणजे लसूण आणि मिरची त्यामध्ये मीठ एकजीव होतं आणि वाटायला पण सोपं जातं. हे सगळं मध्यम आकारामध्ये ठेचून झालं की बाजूला एका डिशमध्ये काढायचं आणि शेंगदाणे ठेचायला घ्यायचे. मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले. शेंगदाणे थोडे थोडे करून ठेचा, आपल्याला खूप बारीक नाही ठेचायचे, थोडे जाडसर ठेवायचे, म्हणजे खाताना छान लागतात. अशा प्रकारे छान मध्यम आकारात ठेचून घ्यायचे. आणि हे सगळं आता आपण एका तव्यावर तेल टाकून परतणार आहोत. त्यासाठी आपण एक तवा घ्यायचा, त्यामध्ये टाकायचे तेल. तेल तापत आलं की त्यामध्ये टाकणार आहोत ठेचलेला हिरवी मिरची आणि लसूण. त्यानंतर हे बारीक केलेले शेंगदाणे जाडसर आकारामध्ये बारीक केलेत आपण. आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे छान अशा प्रकारे. आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाका, गरज असेल तर, कारण सुरुवातीलाही तसं आपण मीठ टाकलंच आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. हे बघा, आता त्या क चटणीचा कलर पण चेंज झाला आहे, अगदी छान आणि कुरकुरीत झाली आहे. आपल्याला खूपच कुरकुरीत हवी असेल तर थोड्या वेळाने गॅस बंद करून अशीच ठेवून द्या तव्यावर, आणि थोडी ओलसर हवी असेल तर बाजूला काढून घ्या. अशा प्रकारे ठेचलेला कांदा, चटणी आणि ज्वारी बाजरीची भाकरी आणि तळलेली मिरची खूप छान लागते, नक्की करून बघा. Thank you.